चित्रपटसृष्टी ही एक अशी जादुई दुनिया जिथे स्वप्न खरी होतात, जिथे रातोरात कोणी तारा बनू शकतं. पण या चमचमत्या दुनियेच्या मागे एक दुसरं सत्यही दडलेलं आहे. तिथे यशाच्या शिखरावर पोहोचलेले तारे कधी अचानक हरवतात, कधी त्यांच्या आयुष्याचा अंधार कोणालाच दिसत नाही. आज आपण अशाच एका ताऱ्याची गोष्ट ऐकणार आहोत, एका अभिनेत्रीची जिने वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं, सुपरस्टार सोबत काम केलं, प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवली. पण तरीही तिच्या आयुष्याचा शेवट इतका हृदयद्रावक झाला की सगळी सिनेसृष्टी हादरली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. चित्रपटसृष्टीत येणारी प्रत्येक व्यक्ती स्वप्नांचा पाठलाग करते, पण त्या स्वप्नांचा पाठलाग करताना किती किंमत मोजावी लागते. काहींना यश मिळतं, काहींचे स्वप्न अर्धवट राहतात, तर काहींची कहाणी अशी असते जी ऐकून मन हेलावून जाते. आरती अग्रवाल यांची कहाणी ही अशीच आहे. आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने दक्षिण भारतीय आणि हिंदी सिनेमात स्वतःची जागा बनवणारी आरती, पण तिच्या आयुष्याचा प्रवास मात्र तितकाच खडतर होता. यश, प्रसिद्धी, प्रेम, अपयश आणि शेवटी एक दुःखद अंत यांनी भरलेला. गुजरातच्या मातीतील ही मुलगी आरती अग्रवाल जेव्हा अवघ्या सोळाव्या वर्षी चित्रपटसृष्टीत आली तेव्हा तिच्या सौंदर्याने आणि अभिनयाने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. दोन हजार एक मध्ये तिने सुनील शेट्टी याच्यासोबत पागलपन या हिंदी चित्रपटातून Bollywood मध्ये पदार्पण केलं, पण खरी कमाल तिने तेलुगू सिनेमात दाखवली. त्याच वर्षी तिने व्यंकटेश सोबत नुव्वु नक्कू नचाव या तेलुगू चित्रपटात काम केलं आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला. प्रेक्षकांनी तिच्या अभिनयाला आणि तिच्या मोहक स्मित हास्याला भरभरून दाद दिली. याच चित्रपटाने तिला टॉलिवूडची स्टार बनवलं. आरतीला त्यानंतर सलग चित्रपटांच्या ऑफर्स मिळाल्या. तिने चिरंजीवी, नागार्जुन, बालकृष्ण, महेश बाबू, प्रभास, रवी तेजा आणि तरुण यांसारख्या दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केलं. तिच्या ग्लॅमरस भूमिकांसोबतच तिने नेगेटिव्ह पात्रही तितक्याच ताकदीने साकारली. तमिळ चित्रपटातही तिने विनर आणि पंबरा कन्नाले यांसारख्या चित्रपटांमधून आपली छाप पाडली. पण चित्रपटसृष्टीत जेवढं यश तिला मिळालं तेवढंच तिचं वैयक्तिक आयुष्य मात्र गुंतागुंतीचं होत गेलं. चित्रपटसृष्टीत यश मिळवणारी आरती तिच्या खाजगी आयुष्यात मात्र खूपच एकटी पडत गेली. तिच्याबद्दल अनेक अफवा पसरू लागल्या. कधी तिचं नाव एखाद्या टॉलिवूड अभिनेत्याशी जोडलं गेलं तर कधी तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या गॉसिप्सने सिनेसृष्टीत खळबळ माजवली. दोन हजार पाच मध्ये ती प्रचंड मानसिक तणावातून जात होती. या तणावाखाली तिने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण नशिबाने ती वाचली. त्याच वर्षी ती पायऱ्यांवरून पडून जखमी झाली, पण याही वेळी ती सावरली.
दोन हजार सात मध्ये तिने अमेरिकेतील न्यू जर्सी येथील I T professional Ujjwal Kumar यांच्याशी लग्न केलं. सगळ्यांना वाटलं आता तिचं आयुष्य सुखी होईल, पण दुर्दैवाने वैयक्तिक कारणांमुळे हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यांचा घटस्फोट झाला आणि आरती पुन्हा एकदा एकटीच आयुष्याशी झुंजू लागली. लग्न तुटल्यानंतर आरतीच्या चित्रपटातील संधी कमी होऊ लागल्या. ती काही काळ सिनेसृष्टीपासून दूर गेली. जेव्हा ती परतली तेव्हा तिला पूर्वीसारख्या संधी मिळाल्या नाहीत. याच काळात तिचं वजन वाढलं आणि त्यामुळे तिच्या करिअरवर आणखी परिणाम झाला. यातून बाहेर पडण्यासाठी तिने लिपोसक्शन सर्जरीचा निर्णय घेतला. चार जून दोन हजार पंधरा रोजी अमेरिकेतील अटलांटिक सिटी येथे तिने ही सर्जरी केली, पण नियतीत काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. सर्जरी यशस्वी झाली नाही आणि त्यानंतर तिला हृदयविकाराचा झटका आला. अवघ्या एकतीसव्या वर्षी आरतीने जगाचा निरोप घेतला. आरती अग्रवाल यांचं अकाली निधन ही चित्रपटसृष्टीसाठी मोठी हानी होती. तिच्या सौंदर्याने, अभिनयाने आणि त्या मोहक स्मित हास्याने तिने हिंदी आणि दक्षिण भारतीय प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान मिळवलं. तिच्या चित्रपटांमधील ती चमक, ती ऊर्जा आणि ती स्फूर्तता आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. ती गेली, पण तिच्या आठवणी आणि तिचं काम कायमचं आपल्या सोबत राहिलं. आरतीची ही कहाणी आपल्याला एक गोष्ट शिकवते, चित्रपटसृष्टीच्या चमकदार दुनियेत प्रत्येक ताऱ्यामागे एक माणूस असतो ज्याचं आयुष्य कदाचित तितकं चमकदार नसतं. तिची गोष्ट ऐकून तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला तिचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडला? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.